आज आपण बनवतोय घरच्या साहित्यात बनणारी, बनवायला सोपी आणि कुरकुरीत चटकदार अशी आलू भुजिया. आलू भुजिया बनवण्यासाठी मी इथे मध्यम आकाराचे 2 बटाटे उकडून सोलून घेतले आहेत आणि ते किसणीने किसून घेतले आहेत. आणि हे बटाटे उकडताना ते पाण्यामध्ये टाकून उकडलेले नाहीत, कारण पाण्यामध्ये बटाटे ठेवून उकडले तर ते बटाटे पाणी जास्त शोषून घेतात. आता यामध्ये मी मसाले घालून घेतले आहेत. त्यासाठी छोटा पाव चमचा हळद, छोटा 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा गरम मसाला घातला आहे. आता हे बटाट्याच्या मिश्रणामध्ये हे सगळे मसाले एकत्र छान व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहेत. सगळे मसाले बटाट्याला अगदी व्यवस्थित लागले पाहिजेत. आता या मिश्रणामध्ये मी 1 वाटी बेसन आणि 2 चमचे तेल घातलं आहे. हे तेल गरम केलेलं नाही, साधंच तेल आहे. आता उकडलेला बटाटा अंदाजे 2 वाटी होता, त्यामुळे मी 1 वाटी इथे बेसन घेतलं आहे. लागलं तर मी अजून घेणार आहे. आता बटाटा आणि बेसन एकत्र छान मिसळून घेतलं आणि पाणी न घेता हे छान मळून त्याचा गोळा बनवून घेतला. आता मी 2 वाटी बटाट्याच्या किसासाठी 1 वाटी बेसन घेतले आणि यामध्ये अगदी आपला हवा तसा पिठाचा गोळा तयार झाला आहे. म्हणजे जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही. पण बटाटे जर जास्त मऊ शिजलेले असतील तर बेसन एखादा चमचा जास्त लागू शकतं, किंवा गरम असतानाच तुम्ही बटाटे किसून घेतले तरीही बेसन जास्त लागू शकतं. म्हणून बटाटे एकदम थंड करून घ्यायचे आणि मग किसून घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये गोटाळेही राहत नाहीत आणि बेसन जास्त लागत नाही. आता हे पीठ छान मळून झालं की त्याला 1 चमचा तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपण जेव्हा सोऱ्यामध्ये हे पीठ घालू तेव्हा ते सोऱ्याला चिकटणार नाही. आता लगेचच भुजिया बनवून घेऊ. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि माझ्याकडे हा चकली बनवण्याचा लाकडी साचा आहे, त्याला मी आतल्या बाजूने तेल लावून घेतलं आहे. आता ह्या लाकडी साच्यामध्ये शेव बनवण्याच्या 2 जाळी असतात, त्यातली जी मोठी जाळी आहे ती आपण भुजिया बनवण्यासाठी वापरणार आहोत. आता साच्याला आतल्या बाजूने तेल लावून घेतलं आणि त्यामध्ये मावेल एवढं पीठ या साच्यामध्ये भरून घेतलं. साच्यामध्ये पीठ भरताना ते अगदी दाबून भरलं आहे, ज्यामुळे शेव अगदी व्यवस्थित पडेल. आता साच्यामध्ये पीठ भरून झालं. आता लगेचच आपल्याला तेलामध्ये ही शेव सोडायची आहे. जसं आपण नेहमी शेव बनवतो तशीच आपल्याला ही शेव बनवायची आहे. तेलामध्ये शेव सोडताना तेल चांगलं कडकडीत तापून घ्यायचं आणि गॅस मध्यम करायचा, कारण बऱ्याच वेळा काय होतं की आपण तेलामध्ये शेव सोडली की त्याला बुडबुडे येतात आणि तेल जास्त उकळायला सुरुवात होते आणि आपला हात अगदी तेलाच्या जवळ असतो, त्यामुळे तेलाची वाफ आपल्या हातावर येते. आता तेलाचा गॅस वाढवायचा. तेलात शेव सोडल्यानंतर त्याला बुडबुडे यायला सुरुवात होतात आणि ते बुडबुडे थोडे कमी होईपर्यंत शेवला अजिबात हलवायची नाही. जेव्हा ते बुडबुडे कमी होतील तेव्हा गॅस मध्यम करायचा आणि शेव पलटून घ्यायची. दुसऱ्या बाजूने शेव भाजायला जास्त वेळ लागत नाही.
दोन्ही बाजूनी छान अशी खरपूस शेव भाजून घ्यायची आणि तेल नितळून बाहेर काढून घ्यायची. आणि जेव्हा आपण दुसरी शेव तेलात सोडणार असतो त्यापूर्वी गॅस फुल्ल करून तेल चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं, कारण आपण पहिली शेव भाजलेली असते तेव्हा तेल बऱ्यापैकी कोमट झालेलं असतं. जर बटाटे उकडलेले असतील तर ह्या प्रमाणात शेव बनवायला फक्त 15 मिनटं लागतात. तर आपली अशी ही मस्त कुरकुरीत आणि चटकदार आलूभुजिया तयार आहे. या दिवाळीत ही आलूभुजिया नक्की करून पहा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.